नमोबुद्धाय, जय भीम. सर्वांना प्रथमतः आता 14 एप्रिल झाली आहे आणि त्या 14 एप्रिलच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. त्या शुभेच्छा देण्याच्या आधी आपल्या 5 तारखेला सम्राट अशोकांचीही जयंती झाली, त्याचीही शुभेच्छा देतो. आणि आज आपण सम्राट अशोक यांच्या जीवनावरती एका प्रसंगावरती आज आपण चर्चा करणार आहोत. सम्राट अशोक हे भारताचे पहिले सम्राट होते ज्यांनी धर्म आणि नैतिकच्या आधारावरती राज्यकारभार केला. ते एक महान सम्राट, शांततेचे पुरस्कर्ते आणि बौद्ध धर्माचे महान संरक्षक म्हणून ओळखले जातात. अशा या सम्राट अशोकांबद्दल बऱ्याच चुकीच्या आख्यायिका आज पसरलेल्या आपल्याला दिसतात. त्या चुकीच्या आख्यायिकेपैकी एक आख्यायिकावरती आपण आज चर्चा करणार आहोत. पण तत्पूर्वी आपण काही अभ्यासकांचं, पाश्चिमात्य अभ्यासकांची मतं सम्राट अशोकांवरती काय होती ते आपण पाहूया. विन्सेंट स्मिथ आपल्या पुस्तकामध्ये म्हणतो की अशोक हा एक आदर्श सम्राट होता, पण बौद्ध धर्माचा अतिप्रसार करून मौर्य साम्राज्याच्या दुर्बलतेस कारणीभूत ठरला. H. G. Wells, Ashok हा इतिहास सर्वात महान सम्राटांपैकी एक होता. थॉमस वॉटर्स म्हणतात, अशोकाच्या धम्मप्रसाराला जागतिक मूल्यांची बैठक मानतात. राधाकमल मुखर्जी, अशोकाचे धम्म हे एक सामाजिक क्रांतीचे साधन होते. क. प. जयंतीलाल आपल्या पुस्तकात म्हणतात, अशोक हा नीतिमत्तेचा आणि बौद्ध धर्माचा जागतिक प्रसारक होता. रोमिला थापर मॅम म्हणतात, अशोकाने धम्माचा वापर एकत्रित साम्राज्य चालवण्यासाठी केला. राजकीय धोरणामध्ये धर्माचा समावेश हे एक यशस्वी पाऊल होते. के. नीलकंठ शास्त्री म्हणतात, अशोक एक उत्कृष्ट प्रशासक होता आणि त्याचा बौद्ध धर्म स्वीकार हा आस्तिक परिवर्तनाचा परिणाम होता. R. G. Bhandarkar sir म्हणतात, अशोक हा एक धर्मनिष्ठ व नैतिकतेवर आधारित राजकारण करणारा सम्राट होता. अशोकाचे धम्म हे बौद्ध धम्माचे जरी प्रभावशाली रूप असले तरी तो कोणत्याही एका धर्माचा आग्रह नव्हता, तर सर्व धर्मांमध्ये सामंजस्य निर्माण करणारा विचारक होता. अशोकाचा धम्म हा सार्वत्रिक नैतिकता व सदाचार प्रतीक होता. R. G. Bhandarkar sir पुढे म्हणतात, अशोकाचा धर्मविषयक सहिष्णुतेची विशेष प्रशंसा करतात. सर म्हणतात की अशोकाचा धर्मप्रसार म्हणजे प्रजाहितदर्शी शासनाची पद्धत. प्रोफेसर तालीम मॅडम म्हणतात, अशोक हा प्रगत विचारांचा, लोककल्याणकारी आणि दूरदृष्टी असलेला सम्राट होता. अशोकाने धर्माचा उपयोग केवळ वैयक्तिक श्रद्धेसाठी न करता राज्यकारभारात नैतिकता आणण्यासाठी केला. अशोकाचे शिलालेख हे केवळ ऐतिहासिक दस्तावेज नसून भारतीय राजकारणातील एक काल्पनिक उदाहरण आहे. त्या म्हणतात, अशोकाचा लेखनात नुसती सत्ता नाही, तर मनुष्य मात्रावर प्रेम करणाऱ्या राजाची हाक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सम्राट अशोक हा आदर्श बौद्ध राजा होता. बाबासाहेबांनी अशोकाच्या धम्मधारणेचा आणि बौद्ध धर्माच्या प्रसारातील भूमिकेचा विशेष गौरव केलेला आहे.
सम्राट अशोकावरती काही पुस्तकही पाहू आपण. सम्राट अशोकावरती बरेच जणांनी पुस्तकं लिहिले. त्यातले स ग गोळेकर यांचं सम्राट अशोक, डॉक्टर अंबादास देशमुख सम्राट अशोक आणि त्यांचे धम्मराज्य, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या लेखनात अनेक संदर्भ भेटतात आपल्याला. बौद्ध धर्म आणि सम्राट अशोक, भारतीय संस्कृती आणि इतिहास सम्राट अशोक, मीना तालीम मॅडम. हिंदीमध्ये आहेत जगदीशचंद्र जैन यांनी सम्राट अशोक लिहिलं. राहुल सांकृत्यायन यांनी धम्मचक्र प्रवर्तन आणि सम्राट अशोक, डॉक्टर रमेशचंद्र कलिंग विजय से धम्म विजय तक, रामशरण शर्मा भारतीय इतिहास के नायक. ही काही पुस्तकं आपण पाहिलेली आहेत. ह्या पुस्तकामध्ये सम्राट अशोकांच्या बद्दल बरीच माहिती आपल्याला ह्याच्यामध्ये भेटतात. बरेच पाश्चात्य भारतीय विद्वान सम्राट अशोकांच्या कार्यप्रणालीवरती खूप चांगली चर्चा करतात, खूप त्यांच्याबद्दल बरंचसं बोलतात, चांगलंही बोलतात. मग प्रश्न असा पडतो की अभ्यासकांनी एवढी प्रशंसा केली असतानाही सम्राट अशोकांचा आज जो आपल्याकडे जी माहिती येते, काही जण म्हणतात की सम्राट अशोक एक क्रूर राजा होता, तो चंड होता, अति महत्वाकांक्षी सम्राट म्हणून होता. राजगादीसाठी म्हणजे राज्य सम्राट पदात पडण्यासाठी त्याने आपल्या स्वतःच्या 99 भावांना मारलं. अशा प्रकारची बऱ्याच आख्यायिका आपण पाहतो. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्या राज्य म्हणजे महत्त्वाकांक्षेसाठी त्यांनी कलिंग युद्ध केलं, ही आपल्याला माहिती भेटते. त्याने कलिंग युद्धामध्ये बरेच नरसंहार केला, अशा प्रकारची आख्यायिका आपल्याला भेटते. आजच्या भागामध्ये फक्त आपण सम्राट अशोक खरंच क्रूर होता का, दिसायला कुरूप होता का, ह्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. नंतर आपण येणाऱ्या एपिसोडमध्ये सम्राट अशोकांबद्दल ह्या ज्या आख्यायिका आपण ऐकल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करू. पहिले आपण ह्या आख्यायिकेवरती आज जे बोलणार आहोत, सम्राट अशोक हा दिसायला खरंच अत्यंत कुरूप होता का, ह्यावरती आपण चर्चा करणार आहोत. सम्राट अशोकांचे म्हणजे वडील बिंदुसार, आपण जर माहिती घेतली, काही पुस्तकामध्ये माहिती भेटते, काही अति विद्वान प्रोफेसर आपल्याला माझे मित्र आपल्याला असे म्हणतात की सम्राट अशोक हा अत्यंत दिसायला कुरूप होता, त्यामुळे त्यांचे वडील बिंदुसार राजा हे त्यांना त्यांच्यापासून दूर ठेवत असत. सम्राट अशोकांचा काळ लक्षात घेता म्हणजे इसवी सन पूर्व 200 पासून आपला जे केला 232 पासूनचा कार्यकाळ पाहिला तर आपण म्हणू शकतो, आपण असं कोणी म्हणू शकत नाही की ते दिसायला सुंदर होते, कुरूप होते, कारण हा तो काळ होता. ह्या काळामध्ये आपल्याला ना की त्यावेळी आपली जी टेक्नॉलॉजी, जी फोटो अल्बम बोलतो आपण, असे काही नव्हतं त्यावेळी. त्यावेळी आपण असंही म्हणू शकत नाही की ते कुरूप दिसत होते का सुंदर होते. तर आपण हे कशाच्या आधारे त्यांच्यावरती म्हणू शकतो ते पाहूया आपण त्याच्याकडे.
त्यांचा सर्वात महत्त्वाचा पुरावा जो आपल्याला भेटतो तो शिलालेख आहे. त्या शिलालेखामध्ये किंवा इतर कुठल्याही ठिकाणी शिलालेखांसोबत इतर कुठल्याही ठिकाणी सम्राट अशोकांचा असा कुठेही लिखित पुरावा नाही की ते दिसायला अत्यंत कुरूप होते म्हणून. आता प्रश्न येतो, आपल्या प्रश्नाकडे येऊया. सम्राट अशोकांची आई, जिचं नाव धर्मा होतं, ही दिसायला अत्यंत देखणी आणि सुंदर होती. त्यामुळे तिला विशेष उपनाव भेटलं होतं शुभदांगी. ह्या शुभदांगी नावावरून आपल्याला कळतं की ती दिसायला अत्यंत सुंदर होती आणि म्हणूनच इतर ज्या राण्या होत्या, म्हणजे सम्राट बिंदुसारांच्या इतर ज्या राण्या होत्या त्या तिच्या द्वेष करायच्या, कारण ती खूपच होती. आणि सम्राट बिंदुसार हेही दिसायला सुंदरच होते. आता एक वैज्ञानिक नियम बघा, जनुकांचा नियम आहे की आईवडिलांचे जे गुणसूत्र आहे ते मुलांवरती झिरपतात. म्हणजे जर आपण वेस्ट इंडिज साईडला गेलो, त्या साईडला म्हणजे ज्या उष्णकटिबंध प्रदेशात गेला तर तिकडची जी म्हणजे काळा म्हणजे वेस्ट इंडिजमधले जे व्यक्ती आहे ते रूपाने काळे आहेत. भारतामध्ये की सौम्य दिसतात काही जण, अशा प्रकारची जनुके आहेत. पण आई वडिलांचे जनुके आहेत ते मुलांमध्ये झिरपतात. जसे आई वडील असतील तशी मुलांचीही निर्मिती होते, उत्पत्ती होते. मग प्रश्न असा होतो की जर सम्राट अशोक सुंदर दिसायला सुंदर होते, सुभद्रांगी राणी ही दिसायला सुंदर होती, तर सम्राट अशोक हे दिसायला कुरूप कसे असतील? हा मूलभूत प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. ह्याला जोडून दुसरा मुद्दा असा की जेव्हा सम्राट अशोक हे उज्जैन प्रांताचे उपराज्यपाल म्हणून तिथे नियुक्त करण्यात आले, त्यावेळी त्यांचे प्रेम देवी नावाच्या एका तरुणावर बसते. आता समजून घ्या की त्यावेळची स्थिती कशी होती. सम्राट अशोकांच्या म्हणजे बिंदुसार राजा सम्राट अशोकांच्या काळामध्ये प्रत्येक महिलेला हे स्वतंत्र होती आणि तिला आपल्या ज्या भावी आयुष्याचा जोडीदार निवडण्याचा अधिकार होता. आणि जर तिच्या आईवडिलांनी जर तिला जबरदस्त म्हणजे कुठला पुरुष दिला तिला तिचा जोडीदार म्हणून निर्माण केला तर ती तिला स्वीकारू शकते किंवा नाकारू शकते, हा संपूर्ण अधिकार ह्या त्या स्त्रीवरती होता. अशा काळामध्ये एक सम्राट अशोक हे उपराज्यपाल म्हणून उज्जैन प्रांतामध्ये जातात. तिथे देवी नावाच्या एका तरुणीवरती त्यांचं प्रेम जडतं. आता जर सम्राट अशोक दिसायला जर कुरूप असते तर देवी त्यांना होकार दिला असता का त्यांनी?
हा प्रश्न निर्माण होतो मनामध्ये. कारण देवी म्हणजे एक तरुणी आहे, सम्राट अशोकांचा कालावधी आहे, महिलांना स्वातंत्र्य आहे पुरुष निवडण्याचा. अशा काळामध्ये एखाद्या कुरूप मुलावरती एखादी युवती खरंच प्रेम करेल का, खरंच तिला होकार देईल का, हा एक प्रश्न तुम्हाला आपल्याला पडला पाहिजे. म्हणजे ह्या एकंदरीत प्रवृत्तीवर आपल्याला समजतं की सम्राट अशोक शुभांगी म्हणजे धर्मादेवीच्या धर्मा राणीचे मुलगे, ती दिसायला सुंदर, वडील सुंदर, त्यांचा मुलगाही सुंदर असलो की नसेल, हा विचार कोणी करत नाहीये. जर त्या मुलीच्या मनस्थितीचा विचार केला आपण, देवीचा मनस्थितीचा विचार केला, तर देवी ही खूप सुंदर होती आणि ती त्या सुंदर राजकुमाराच्या प्रेमामध्ये पडली होती. हा इथे आपला एक मुद्दा, हा दुसरा एक मुद्दा आपल्याला समजतो. म्हणजे आपण दोन उदाहरण घेतली, शुभंदागींचं आणि देवीचं. आता मुद्दा क्रमांक 3, सम्राट अशोकांना एक बिरुद लावली जाते आणि ती म्हणजे चक्रवर्ती सम्राट, बरोबर आहे. आता चक्रवर्ती सम्राट म्हणजे कोण, तर ह्याच्यावरती आपल्याला काही माहिती भेटते. चक्क म्हणजे या चक्रवर्ती शब्दाचा आपण पूर्ण अर्थ आधी घेऊया. चक्क म्हणजे चक्र आणि वर्ती म्हणजे जो त्या चक्राला चालवतो तसा असा तो व्यक्ती म्हणजे चक्रवर्ती. बौद्ध धर्मानुसार चक्रवर्ती राजाकडे खालील गुण असावे लागतात. तो म्हणजे तो धर्माकडे असा, धम्मिकडे असावा. 2, विशाल साम्राज्याचा तो अधिपती असावा. 3, तो आपले प्रशासन धम्मानुसार चालवतो. 4, त्याच्याकडे विविध 7 रत्ने शोभतील असे त्याचे व्यक्तिमत्व असावे. आणि 5, त्याचे राज्य कमीत कमी एका खंडावर असावे. महापदान सुत्तामध्ये चक्रवर्ती राजाला बुद्धांसारखाच मान असतो असे सांगितले आहे. चक्रवर्ती राजा त्याच्या राज्यात खालील प्रतीकांचा वापर करतो. 1 सिंह, घोडा, महत्वाचे रत्न आणि 4 धम्मचक्र. त्याचे खालीलपैकी एका खंडावर राज्य असते. 1 पूर्व विदेही, 2 जम्बूद्वीप, अपर गोथना, उत्तर कुरु. चक्रवर्ती राजा च्या अंगी खालील गुण असतात, म्हणजे ते कुठले गुण असतात? आकर्षक आणि मजबूत शरीर, 2 मोठे आयुमान, जनमानसात विविध लोकात तो प्रसिद्ध असतो आणि त्याच्याबद्दल लोकांना आदर असतो. चक्रवर्तीबद्दल वसुबंधू यांची थेअरी प्रसिद्ध आहे. वसुबंधू यांनी अभिधम्मकोशामध्ये सांगितले आहे की चक्रवर्तींचे खालील प्रकार पडतात. ते एक, ज्याचे 4 खंडावर राज्य असते आणि सोन्याचे चक्र त्याचे प्रतीक असते. 2, ज्याचे 3 खंडावर राज्य असते आणि चांदीचे चक्र त्याचे प्रतीक असते.
3, ज्याचे दोन खंडावर राज्य असते आणि ब्रांच चक्र हे त्याचे प्रतीक असते. 4, ज्याचे एक खंडावर राज्य असते आणि लोखंडी चक्र हे त्याचे प्रतीक असते. सम्राट अशोक जर आपण वसुबंधू यांची ही जर थेअरी जर मान्य केली, जर अभ्यासली, तर सम्राट अशोक हे चौथ्या क्रमांकाचे चक्रवर्ती राज्य होते. अशीच मांडणी आपल्याला लोटस सुत्तामध्ये पण भेटते. चक्रवर्तीबद्दल आपल्याला काही सुत्तामध्ये माहिती मिळते, ते म्हणजे अजन्न सुत्त, चक्रवर्ती सिंहनाद सुत्तामधून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बुद्ध धम्म या पुस्तकामध्ये, ग्रंथामध्ये एक संदर्भ आला आहे आणि त्या संदर्भामध्ये असं आहे की बाळ सिद्धार्थ जन्म झाला आणि असित मुनी हे बाळ सिद्धार्थाला पाहायला आले. त्यांनी बाळास पाहतात तेव्हा ते महापुरुषाच्या 32 लक्षणांनी व 80 शुभ चिन्हांनी युक्त असले त्यांना दिसले. त्याच ग्रंथात ह्या प्रसंगात बाबासाहेब लिहितात, असित मुनींना पूर्वीची सुपरिचित भविष्यवाणी माहीत होती. गौतमाप्रमाणे महापुरुषांच्या 32 लक्षणांनी युक्त असलेल्यांना पुढे दोनच मार्ग असतात, तिसरा नाही. जर तो संसारी जीवनात राहिला तो चक्रवर्ती होईल, पण जर गृहत्याग करून त्याने संसार त्याग केला तर तो सम्यक संबुद्ध भगवान बुद्ध होतील. महामाया जेव्हा स्वप्न पडले तेव्हा राम, धन, लखन, मंती, यन्न, सुयान, भोग व सुदत्त या स्वप्न विद्येत पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध 8 ब्राह्मणांनी सांगितले, जर तो संसारात राहिला तर सार्वभौम सम्राट होईल, पण संसार त्याग करून जर संन्यास झाला तर विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा भगवान बुद्ध होईल. हे आपल्याला बुद्ध धम्म या पुस्तकामध्ये भेटतं माहिती. अजून प्रसंग असा आहे की ज्ञानप्राप्ती जेव्हा कपिलवस्तूला भगवान बुद्ध आले तेव्हा भगवान बुद्धांना पाहून त्यांचे पुत्र राहुल हे त्यांना वारसा मागायला जातात. त्यावेळी प्रथम ते राहुल आईकडे जातात, यशोधराकडे जातात आणि यशोधरा सांगते की हे भगवान बुद्ध आहेत, हे तुझे पिता आहेत. आणि ते पिता कसे आहेत हे आपल्याला ती संपूर्ण गाथा आपल्याला नरसिंह गाथा म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये भगवान बुद्धांचे जे काही गुण आहेत, शरीराचे जे गुण आहेत, ती यशोधरा तिथे कंठित करते, आपल्या मुलाला राहुलाला सांगते. म्हणजे आपण जर पाहिलं चक्रवर्ती सम्राटाबद्दल भगवान बुद्धांचा जर संदर्भ घेतला, भगवान बुद्धांचा धम्म या ग्रंथाचा संदर्भ घेतला तर आपल्याला हे दिसून येतं की चक्रवर्ती सम्राट यांच्यातले किती गुण असतात आणि ते कसे असतात ही यशोधरा यांच्या नरसिंह गाथेवर आपल्याला समजून येते. म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की भगवान बुद्ध कसे सुंदर आहेत, त्यांना किती दात आहेत, कसे आहेत, हे गुणांचं वर्णन केलेलं आहे. जर त्या गाथेला अनुसरून आपण चक्रवर्ती सम्राट ही जर संकल्पना जर मान्य केली तर आपल्या लक्षात येते की महापुरुषात असणारे जे 32 लक्षणे व 80 शुभ लक्षणापेक्षा निदान काही गुण किंवा काही लक्षणे हे सम्राट अशोकामध्ये निश्चितच असते, हे आपल्याला ह्या संदर्भावरून समजून येते. त्यामुळेच भगवान सम्राट अशोकांना चक्रवर्ती सम्राट म्हटलं जातं. जर का ते चक्रवर्ती सम्राट होते आणि जर का ते शुभदंगी बिंदुसार यांचे पुत्र होते, देवीचे प्रियकर होते, म्हणजे पुढे जाऊन त्यांनी लग्न केलं, ह्या सर्व बाबी अभ्यासताना आणि वरचे जे आपण महा नरसिंह गाथा आणि इतर जे आपण सूक्त पाहिली आता त्यांचा सर्वांगीण अभ्यास करता ह्या गोष्टी, ह्या विश्लेषण आपल्याला समजून येते की चक्रवर्ती सम्राट हे दिसायला अत्यंत सुंदर होते, ते कुरूप बिलकुल नव्हते, हे आपल्याला इथून दिसून येते, ह्या संदर्भावर आपल्याला दिसून येते. मग प्रश्न असं उपस्थित होतो की त्यांना कुरूप कोणी म्हटलं, का म्हटलं आणि कधी म्हटलं असेल, असा हा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. ह्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय हा विषय संपू शकत नाही. म्हणजे सम्राट अशोकांना जी काही बिरुदं लावली गेली, म्हणजे कुरूप आहे, चंड आहे, ते दिसायला खराब होत, दिसायला एकदम होते, ते कोण होते, तर ह्यांनी का केला असा, म्हणजे असा अप्रचार का केला त्यांनी? तर आमचे अभ्यासक आहेत, त्यांचं नाव आहे मोरेजी सर आहेत, आपले सत्यजित मोरे सर आहेत. हे आपल्या प्रवचनामध्ये, आपल्या अभ्यासामध्ये असे म्हणतात की कुरूप हा शब्द त्या लोकांनी वापरला ज्यांना सम्राट अशोकाचे तोंडही पाहावं असे वाटत नव्हते, ते ते लोक होते. तर त्यांचे उत्तर, हे लोक कोण होते? सम्राट अशोकांचे तोंडही न पाहणारे असे लोक कोण होते हे आपल्याला शोधलं पाहिजे. त्यासाठी सम्राट अशोकच आपल्या शिलालेखामध्ये त्यांचं उत्तर देतात. सम्राट अशोकांच्या एका शिलालेखामध्ये अशा प्रकार ते सांगतात सम्राट अशोक की त्यांच्या काळामध्ये 4 संप्रदाय होते. 1 श्रमण, 2 निगंठ, 3 ब्राह्मण आणि 4 आजीवक. त्या काळामध्ये जाती नव्हत्या, फक्त ही संप्रदाय होते. जाती ते आता निर्माण झालेल्या आहेत त्या. तर ह्याच्यामधलं श्रमण, निघंट आणि आजीवक हे एकाच पंथामधले आहेत. म्हणजे श्रमण आणि आपले भिक्खू संघ आणि जैनांचं ते एकच आहे. आजीवक प्रांत आपला, आजीवक हा जो संप्रदाय आहे तो आपल्याला बिहारमध्ये बघायला भेटतो, तो अल्प प्रमाणात आहे. आता हा ब्राह्मण वर्ग सम्राट अशोकांच्या काळामध्ये ब्राह्मण वर्ग हा त्या काळामधला पददलित वर्ग होता. हे मी म्हणत नाही, हे अभ्यासक म्हणतात आहेत, बाबासाहेब ही आपल्या पुस्तकामध्ये म्हणतात आहेत की सम्राट अशोकांच्या काळामध्ये ब्राह्मण वर्ग हा पददलित होता. सम्राट अशोकाने त्यांच्या काळामध्ये यज्ञावर बंदी घातली होती. सम्राट अशोकांनी ब्राह्मणावरती त्यांना काबूत ठेवलं होतं आपल्यामध्ये.
म्हणजे सम्राट अशोक सांगतील तेव्हा ते उठ, सम्राट अशोक सांगतील तेव्हा बस, अशा प्रकारे त्यांना वागणूक त्यावेळी होती. आणि ह्याच कारणामुळे म्हणजे यज्ञबंदी आहे, सम्राट अशोका त्यांना का मान जास्त देत नाही आहे, तर ह्या कारणामुळे सम्राट अशोकांच्या काळामध्ये बरेचसे ब्राह्मण हे त्यांचा प्रदेश सोडून बाहेरच्या राज्यामध्ये गेले होते. ते कलिंग प्रदेशामध्ये गेले, ह्याची आपण नंतर माहिती घेणारच आहोत. तर ह्याच लोकांनी ज्यांच्यावरती सम्राट अशोकाने वचक ठेवला होता, अशाच लोकांनी, ह्या ब्राह्मण वर्गाने सम्राट अशोकांना चित नाहक बदनामी करण्याची सुरुवात केली. ते दिसायला अत्यंत कुरूप होते ही संज्ञा ह्याच लोकांनी त्यांना लावली होती. आणि जे म्हणजे नंतरच्या काळामध्ये तुमच्या आमच्या लोकांनी अभ्यास न करताच जे वरून वरून खाली झिरपत झिरपत आलं ते आपण ॲक्सेप्ट केलं आणि आपणही कधी अज्ञानाच्या भरामध्ये सम्राट अशोकांना कुरूप म्हणतो. आणि हे असं पण आहे की आपण त्याची शहानिशाही करत नाही आहे, अभ्यास नाही असल्यामुळे आपण पण सम्राट अशोकांना चुकीच्या भरामध्ये, अज्ञानाच्या भरामध्ये कुरूप म्हणतो. तर ते कुरूप नव्हते हे आपण वरील सर्व उदाहरण पाहिलेलंच आहे. आपण सुत्तांच्या आधारे पाहिले आहे, त्यांच्या जे आपण शिलालेखांच्या आधारे पाहिले आहे की ते कुरूप नव्हते म्हणून. मला वाटतं की ह्या सर्वांचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला म्हणजे चक्रवर्ती संकल्पना समजून घेण्यासाठी आपल्याला महापदान सुत्त, अजन्य सुत्त, चक्रवर्ती सिंहान सुत्त ह्या सर्व लोटस गाथा आहेत, अभिधम्मकोश आहेत, ह्यांचा अभ्यास केला पाहिजे. कारण ज्यामुळे आपल्याला चक्रवर्ती सम्राट हे कोण असतात, त्यांचे गुण, त्यांचे राहण्याची व्यवस्था म्हणजे ते कसे प्रकार असतात हे संपूर्ण अभ्यास त्याच्यामध्ये करता येतो. भगवान बुद्धांचा धम्म हे बाबासाहेबांनी लिखित जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये पण चक्रवर्ती सम्राट आपल्याला भेटतात, म्हणजे माहिती भेटते. तर एकंदरीत जर अभ्यास केला ह्या सर्वांचा किंवा इतर पुस्तकांचा अभ्यास केला, जे सम्राट अशोकांच्यावरती खरंच अभ्यास करतात आहेत, प्रामाणिक जेन्युइन अभ्यास करतात, अशा अभ्यासाने जर आपण पुस्तकं वाचले तर एक गोष्ट आपण निश्चितपणे म्हणू शकतो, जे सम्राट अशोकावरती आजही आरोप करतात की सम्राट दिसायला कुरूप होते, ती ही संकल्पना, ही खोटी संकल्पना आपण अभ्यासाच्या अंती त्यांना नष्ट करू शकतो. आणि हो, की आमचे सम्राट, आपले भारताचे सम्राट हे खरंच दिसायला सुंदर होते, ते कुरूप नव्हते, ही आपण अभ्यासांती त्यांना उत्तर देऊ शकतो. मला वाटतं की आजचा हा विषय आपल्या सर्वांना समजला असेल. मी ह्याच्यावरती अजूनही आपण काही जे त्यांच्यावर आरोप झालेले आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करणार. म्हणजे खरंच सम्राट अशोक चंड होते का, खरंच त्यांनी मुद्दाम होऊन कलिंग युद्ध केलं का, त्यांनी नरसंहार केला का, ह्या विषयावरती पण आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी हा विषय आपल्याला समजला असेल ही मी आशा धरतो आणि आपल्या सर्वांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला हे जे चॅनल आहे त्याला आपण सर्वांनी लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं. आपल्या सर्वांच्या प्रती मंगल मैत्री व्यक्त करून इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.